जे आपण नऊ थराला जी तीन लाख रुपयाची प्रथम जो सलामी त्या ठिकाणी देईल त्या गोविंदा पथकाला तीन लाख रुपये आपण ठेवण्यात आलेला आहे. तसंच दहा थराला जो प्रथम त्या ठिकाणी सलामी देईल त्यालाही आपण पाच लाख रुपयाची पारितोषिक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे रोख. आणि ह्या याच्यातनं जेवढे गोविंदा पथक त्या ठिकाणी येतील त्या गोविंदा पथकांचा सन्मान त्या ठिकाणी केला जाईल. बाळकुम नाक्यावरती आपण साईबाबा मंदिर चौकामध्ये एकवीस वर्षापासून जी दहीहंडीचा उत्सव त्या ठिकाणी आपण साजरा करतो आणि साईबाबा मंदिरांची जेव्हा स्थापना झाली त्या दिवसापासून तर ह्या वर्षापासून जी पंचवीस वर्षे ह्याही दहीहंडीला त्या ठिकाणी झालेले आहे. आणि रौप्य महोत्सव आहे, रूपरेषा त्या ठिकाणी आहे. त्या रूपरेषेमध्ये त्या ठिकाणी नऊ थर जो पहिला लावेल त्याला तीन लाख रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आठ थराला आपण तीस हजार रुपये जी आपण सहा हजार आणि दहा हजाराची जी बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण जी बक्षिसं जी दहीहंडीचा उत्सव आपण साजरा करतो आणि ह्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये सर्व जे कलाकार त्या ठिकाणी येणार आहेत आणि पाहुणेही त्या ठिकाणी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सरनाईक साहेब त्या ठिकाणी आहेत आणि अन्य जे प्रमुख पाहुणे जे उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने आणि सर्वच ठिकाणी सर्वच ठिकाणावर म्हणजे ठाणा असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, भाईंदर हजेरी त्या ठिकाणी लावून जातात. आणि ह्या याच्यामध्ये छोटे मोठे जे दहीहंडी मंडळांनी त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हा नियोजन आहे आणि या दहीहंडीमध्ये आपण सर्वांनी सर्व गोविंदा पथकांनी उपस्थित राहावं अशा पद्धतीने आम्ही सर्वांना आग्रहाची विनंती त्या ठिकाणी करतो. आणि आपण याच्यामध्ये आपण पंचवीसावा रौप्य महोत्सव आपण जो साजरा त्या ठिकाणी आपण दही मंड उत्सवाला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि या दही उत्सव उत्सवामध्ये आपण सर्वच प्रकारचे जे आपण जे गोविंदा पथक त्या ठिकाणी येणार आहेत तर त्या गोविंदा पथकांना जे पारितोषिक आपण ठेवण्यात आलेले आहेत ती संपूर्ण जेवढे म तिथं त्या ठिकाणी मंडळ येतील त्यांना सर्वांना आपण एकवीस लाख रुपयाची बक्षिसं आपण मंडळाच्याकडनं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण सर्वांसाठी जी बक्षिसं आपण जी नऊ थराला पहिलं जे बक्षीस त्या ठिकाणी आहे तो तीन लाख रुपये जे पहिलं जे गोविंदा पथक त्या ठिकाणी ह्या ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी नऊ थराची सलामी देईल त्या मंडळाला त्या ठिकाणी तीन लाख रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. तसंच आपण बाळकुमची गावाची जी मानाची अंडे आहे तिला तीस हजार रुपये त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. महिला गोविंदा पथक आहेत त्या महिला गोविंदा पथकाला आपण पंचवीस हजाराचं पारितोषिक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तसंच आपण आठ थराची जी सलामी त्या ठिकाणी देईल त्या मंडळाला त्या ठिकाणी आपण पंचवीस हजार रुपयाचं पारितोषिक रोख ठेवण्यात आलेलं आहे. तसंच आपण सहा आणि सात थरांची जी बक्षिसं त्या ठिकाणी आहेत, सहा थराला सहा हजार रुपये आणि सात थराला दहा हजार रुपये असं त्या ठिकाणी पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. असे ही एकवीस लाख रुपयाची जी बक्षिसं आपण ठेवण्यात आलेले आहेत आणि या बक्षिसाचं पुरेपूर फायदा सर्वच गोविंदा पथक त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी घेतात. प्रत्येक वर्षी आमच्याकडे दीडशे गोविंदा पथक हजेरी लावून त्या ठिकाणी जातात आणि जे मुख्य त्या ठिकाणी जे गोविंदा पथक आहेत, मा दोन वर्षापूर्वी जय जवान हा पथक त्या ठिकाणी आलेला होता आणि ह्या वर्षी त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी जो नऊ थराची सलामी देण्याच्या संदर्भात जो नेहमीच प्रत्येक मंडळ त्या ठिकाणी प्रयत्न करतात आणि ह्या वर्षी त्या ठिकाणी त्याच पद्धतीचा प्रयत्न करणार आहेत. आणि हा याच्यामध्ये आम्ही सुरक्षाच्या माध्यमातून जे सेफ्टी बेल्ट त्या ठिकाणी असतील, क्रेनच्या माध्यमातून आम्ही हे सेफ्टी बेल्ट लावले जातात. जो शेवटला जो मुलगा त्या ठिकाणी लहान मुलगा चढतो त्याला सेफ्टी बेल्ट लावून आणि रोप लाव त्या ठिकाणी लावून आम्ही तो चढवण्याचा प्रयत्न करतो. सुरक्षेच्या माध्यमातून जे आम्ही गोविंदा पथक जेवढे येतील त्यांचं इन्शुरन्स त्या ठिकाणी जे आहे ती इन्शुरन्स पॉलिसी आहे तीही त्या ठिकाणी आम्ही काढतो आणि सरकारनेही त्या ठिकाणी इन्शुरन्स पॉलिसी ह्या गोविंदासाठी त्या ठिकाणी जो साहसी खेळाचा जो दर्जा त्या ठिकाणी दिलेला आहे त्या साहसी खेळाच्या दर्जाला त्या ठिकाणी सरकारकडनंही आपण सर्वच गोविंदा पथकांचे जेवढे त्या ठिकाणी सभासद असतील, एकही गोविंदाला त्या ठिकाणी जर मार लागला तर त्याला आपण इन्शुरन्स पॉलिसीमधनं त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आणि आम्ही खाली त्या ठिकाणी जी मॅट आहे, जी आपण रबरची मॅट त्या ठिकाणी टाकतो, म्हणजे आपण सर्वच ठिकाणी बघितलं असेल काय व्यवस्था आहे. आणि आम्ही बालकुम ज्या नाक्यावरती जी गोविंदा आम्ही त्या ठिकाणी दहीहंडी उत्सव करतो त्याच्यामध्ये सुरक्षेच्या माध्यमातून जेवढं त्या ठिकाणी करता येईल, म्हणजे ती रबर मॅट त्या ठिकाणी असेल आणि डॉक्टर्सची टीम त्या ठिकाणी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी असतो आणि या सर्वच याचा बंदोबस्त करून आणि सर्वांनाच त्या ठिकाणी आम्ही सुरक्षेच्या माध्यमातून जेवढं त्या ठिकाणी करता येईल तो करण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
येणार आहे का?
महिलांसाठी आम्ही आमचे ज्या तीन हंड्या असतात तर त्याच्यामध्ये आम्ही तीन हंड्यांमध्ये एक महिलांसाठी त्या ठिकाणी स्पेशली ठेवतो आम्ही. गावचा गावची ती मानाची हंडी असते ती एक त्या ठिकाणी असते आणि बाहेरील जी गोविंदा पथक येतात त्यांच्यासाठी त्या ठिकाणी एक हंडी असते. म्हणजे असे तीन हंडे असतात, त्या तिन्ही हंड्यांचं त्या ठिकाणी आम्ही त्या पद्धतीचं त्या ठिकाणी महिलांसाठी, पुरुषांसाठी, बाहेरून येणार गोविंदा पथक आणि गावातली जे गोविंदा पथक जे मानाचे हंड्या जे गोविंदा पथक आहेत त्यांचं त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासाठी एक गोविंदा त्या ठिकाणी दहीहंडी ठेवलेली असते.
आतापर्यंत किती गोविंदा पथकांची नोंद आपल्याकडे झाली?
गोविंदाची आतापर्यंत पंचवीस ते तीस लोकांची त्या ठिकाणी नोंद झालेली आहे आणि त्या ह्याच्यातनं जी सर्व जे आपण ज्यावेळेस दहीहंडीचा जो आपण सुरुवात होते त्या सकाळी सकाळी सर्वच त्या ठिकाणी एंट्री करून आणि त्यांचं मग त्यांची सुरुवात होते ती अकरा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी म्हणजे आपण जो सरकारचा जो टाईम त्या ठिकाणी जे आहे टाईम पिरियडमध्ये त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करतो.
गेल्या पंचवीस
की पंचवीस वर्ष म्हणजे साईबाबांचाही आशीर्वाद आहे आणि पंचवीस वर्षामध्ये कुठेही कुठल्याही गोविंदा पथकाला दुखापत त्या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीची आम्ही सुरक्षा आणि सर्वच काळजी त्या ठिकाणी नेहमी घेतो आणि त्यांना जेवढं त्या ठिकाणी गोविंदाला त्या ठिकाणी प्रोटेक्ट करता येईल तेवढं त्या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जे आम्ही नऊ थरापर्यंत जी पारितोषिके त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्या याच्यामध्ये नऊ थर जे त्या ठिकाणी गोविंदा पथक लावेल त्याला आम्ही तीन लाख रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि जो दहा थर त्या ठिकाणी लावेल त्या गोविंदा पथकाला त्या ठिकाणी आम्ही दहा लाख रुपये पाच लाख रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
परत घेतो. तिचा दहीकाला उत्सव असेल.
गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने हा दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम साजरा करत असतो आणि त्या याच्यामध्ये आता संजय भोईर यांनी सांगितले की आपण किती कशा प्रकारे आपण त्यांना बक्षीस वितरण आपण करणार आहोत. त्याच पद्धतीने जे असेल ते आम्ही ते करण्यासंदर्भात आम्ही फोटो करणार. एकवीस लाखाचा पॅकेज आपण त्यांना दिलं, त्या एकवीस लाखाच्या याच्यातून आपण सर्व गोष्टी या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जेवढी खबरदारी आहे तेवढी खबरदारी आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत या ठिकाणी बालकुममध्ये पंचवीस वर्ष या ठिकाणी बाळकुम नाक्यावर साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी गो गो गोविंदा उत्सवाचा साजरा करतो. त्यामध्ये कुठेही या ठिकाणी आजपर्यंत अडचण आलं नाही. पोलिसांचं सहकार्य आम्हाला व्यवस्थित लागतं, मीडियाचं सह सह सहकार्य व्यवस्थित लागतं. ज्या ज्या गोष्टी आम्हाला सहकार्य दृष्टीने आम्हाला यांच्या आमच्या लागतात त्या सर्व गोष्टी आम्हाला त्यांच्याकडे आम्हाला घेता येतात आणि त्यामुळे हा उत्सव जो होतो इतका बाळकुम गावाचा उत्सव म्हणजे साईबाबा मंदिर ट्रस्टचा उत्सव म्हणजे पूर्णपणे या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा त्याचा प्रसार होतो. संपूर्ण जिल्ह्याच्या गोविंदा पथक या ठिकाणी येतात. तेच आम्हाला अभिमान वाटतो की जे काही आपण आपण दहीहंडीचा कार्यक्रम करतो त्यामध्ये आपल्याला जे का उस या ठिकाणी या ठिकाणी यश यश मिळतं ते केवळ आणि केवळ जे सर्व गोविंदा पथक जेव्हा भाग घेतात त्याच वेळेला असं या गोष्टी आम्हाला बघायला कळतात, त्यात आम्हाला अभिमान वाटतो. तर.